मित्रांनो, आता आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. त्यासाठी आपण 2 बटाटे, एक टोमॅटो आणि एक कांदा असा चिरून बारीक करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये शेंगदाण्याचे कूट करून घेतलेले आहेत आणि काही लसणाच्या पाकळ्या सोलून त्याला ठेचून घेतलेल्या आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये खोबरे, मसाला आणि हळद घेतलेली आहे. जे आपणाला बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इन्ग्रेडियंट लागतात ना, ते सर्व आपण तयारी करून घेतलेले आहे. तर दुसरीकडे कढईमध्ये आपण तेल टाकत आहोत, कारण तेल टाकून आपणाला मोहरी टाकून गरम करून घ्यायचे आहे, कारण मोहरी आणि त्यामध्ये जिरे टाकलं की नाही एकदम स्मेल असा सुगंध येतो आणि खायलाही टेस्ट येते आणि मस्त वाटतं. आणि त्यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट टाकलं का नाही एक चव खाण्यासाठी चविष्ट येते. आणि त्यानंतर आपण कांदा टाकलेला आहे. त्यामध्ये कांदा टाकल्यानंतर त्या कांदा पूर्ण असा हा लालसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे, अधूनमधून हलवायचा आहे, म्हणजे पूर्ण तुमचा कांदा भाजला जाईल. ओके. आणि जे तुम्हाला मला आज कुकिंग करायला भरपूर आवडतं, कुकिंग मला भरपूर अशा रेसिपीज आवडतात. जे तुम्हाला रेसिपी बघायचे आहेत ते तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगू शकता. आणि त्यामध्ये आपण टोमॅटो आणि बटाटा टाकलेला आहे. हा पण पूर्ण असा भाजूपर्यंत परतत राहायचा अधूनमधून. मी 5 ते 10 मिनिट हा बटाटा पूर्ण असा परतत होतो, अधूनमधून व्हिडिओ स्किप केलेला आणि मी पूर्ण परतत होतो, कारण तो पूर्ण भाजला गेलेला पाहिजे. भाजल्यानंतर एकदम असा चविष्ट अशी चव येते. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसायला पण मस्त वाटतं आणि तुम्ही टिफिनला पण घेऊन जाऊ शकतो ऑफिसला किंवा रानामध्ये जात असताना. बघा किती मस्त असा लुक येतो आणि दिसायला पण मस्त वाटतं आणि खायला पण चविष्ट अशी टेस्ट येते. तुम्ही पाहू शकता अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे सर्व जे मटेरियल आपण इन्ग्रेडियंट टाकलेले असतात ते पूर्ण भाजलेले असतात. त्यानंतर आपण टाकत आहोत मसाला, हळद पुडी आणि खोबऱ्याचा किस. त्यामुळं खोबऱ्याचा किस जे इसेन्शियल इन्ग्रेडियंट आहे ते आपण सर्व टाकत आहेत. तुम्ही बघू शकता किती असा मस्त दिसायला मस्त दिसतं, पण टेस्ट पण तशी मस्त आलेली असते. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं आपण जेवण बनवतो आता. आणि जेवढं आणि मीठ तर हा आपण जेवणामधला एक इसेन्शियल पदार्थ आहे. त्याशिवाय जे मीठ नसेल तर हा आपण जे जेवण बनवतो बेचवच राहतं. मीठ असेल तर आपल्याला जेवढे इसेन्शियल आहे तेवढं मीठ टाकायचं. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे बटाट्यामध्ये. आणि हे तुम्ही अजून एक 5-10 मिनिट.